नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर माझा व्लॉग बनवण्याचा योग आला आणि मित्रांनो, आज मी निघालो आहे देवगड दर्शनासाठी देवगड या ठिकाणी. तर चला जाऊयात श्री क्षेत्र देवगडला श्री दत्तगुरूंचे दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, मी पोचलो होतो देवगडच्या प्रवेशद्वाराजवळ. तुम्ही हे जे माझ्यासमोर बघत आहात हे आहे देवगडचं प्रवेशद्वार. हे अतिशय सुंदर या ठिकाणी प्रवेशद्वार आहे मित्रांनो देवगडचं. तर मित्रांनो, कुठलाही वेळ न वाया घालवता आपण जाऊया दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर या ठिकाणी मी आलो होतो मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप जास्त प्रमाणात गर्दी होती, पण तरीही मी मित्रांनो या सगळ्या भक्तांमधून श्री दत्तगुरूंचे दर्शन घेण्यासाठी मार्ग काढला आणि मी दर्शन घेतले. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी आता आलो होतो गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि या ठिकाणीच आहे मित्रांनो पंचमुखी महादेवाचं मंदिर. तुम्ही नक्कीच बघितलं असेल हे मंदिर. तर अतिशय सुंदर मंदिर आहे मित्रांनो हे. यानंतर या ठिकाणी दत्तगुरूंचे दर्शन घेतले आणि मित्रांनो मी निघालो श्री किसनगिरी बाबांच्या समाधी मंदिराकडे. तर मित्रांनो, किसनगिरी बाबांचे मी दर्शन घेतले आणि मित्रांनो मी निघालो होतो किसनगिरी महाराजांच्या समाधीकडे, जी की त्याच ठिकाणी आहे पण खालच्या दिशेने आहे मित्रांनो. तर चला जाऊयात आपण किसनगिरी बाबांच्या समाधीकडे. या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणाहून खाली जावे लागते जिन्याने. तर आपण जाऊयात खाली आणि खाली गेल्यानंतर आहे मित्रांनो किसनगिरी महाराजांची समाधी. आता मी तुम्हाला दाखवतो, या तुम्ही माझ्यासोबत. तर मित्रांनो, आज या ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणात होती, पण तरीही मी खूप प्रयत्न केला आणि अशा पद्धतीने आपण आलेलो आहे किसनगिरी महाराजांच्या समाधीकडे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी किसनगिरी महाराजांची समाधी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तिथून निघाल्यावर मी गेलो श्री दत्त भवनाकडे आणि मित्रांनो तेथूनच जवळ तुम्हाला एक सुंदर व्ह्यू दाखवतो मित्रांनो. हा आहे व्ह्यू आपल्या प्रवरा नदीचा, जी की देवगडच्या काठावरच आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने हा व्ह्यू या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, किसनगिरी महाराजांचे साहित्य ज्या ठिकाणी ठेवले आहे त्या ठिकाणी मी आलो होतो दर्शन घेण्यासाठी. दर्शन घेतले आणि निघालो.
मी आपल्या पुढच्या स्टॉपसाठी. तर चला मित्रांनो, तर पुन्हा एकदा मित्रांनो मी मंदिराचे दर्शन घेतले आणि आता आपण जाऊयात मंदिराच्या बाहेरच्या परिसरामध्ये मित्रांनो. तर या माझ्यासोबत. तर मित्रांनो, ही आहे भक्तनिवास देवगड या ठिकाणी. तुम्ही देवगडला आलात तर भक्तनिवासमध्ये नक्कीच राहा मित्रांनो. खूप सुंदर या ठिकाणी भक्तनिवास आहे. तुम्ही बघू शकता हे सगळं देवगडचं भक्तनिवास आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपली आली होती वेळ घरी जाण्याची. तर मी निघालो देवगड या ठिकाणाहून घरी जाण्यासाठी मित्रांनो. आणि हा बघा रात्रीचा व्ह्यू मित्रांनो, किती सुंदर पद्धतीने आहे. तर मित्रांनो, देवगडला आल्यानंतर मन अतिशय रमून जातं मित्रांनो. या ठिकाणाहून जाण्यासाठी इच्छा होत नाही, पण चला आता आपल्याला जावं लागतंय मित्रांनो. तर मी निघालो, गाडीचं लॉक उघडलं आणि निघालो घरी जाण्यासाठी मित्रांनो. रात्रही खूप झाली होती मित्रांनो. अशा पद्धतीने मी देवगडवरून निघालो घरी जाण्यासाठी. वेळ खूप झाला होता, तर गर्दी देखील कमी झाली होती मित्रांनो. रात्रीची वेळी गर्दी कमी झाली होती, म्हणून गाडी चालवण्याला काही प्रॉब्लेम आला नाही मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला आजचा व्लॉग संपलेला आहे. तुम्हाला व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.